हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हे समस्त हे श्री वासुदेवो, ऐसा प्रतिती रसाचा ओतिला भावो, म्हणून भक्ता माझी रावो ज्ञानी तोचे. आजचं प्रकरण ज्ञानपर प्रकरणातला विषय आहे. मगाशी मागा आपण नाम भक्तीपर प्रकरण पाहिलं, नंतर त्याच्या कर्मभक्तीपर प्रकरण पाहिलं आणि आज आपण ज्ञान प्रकरण पाहणार आहोत. आणि त्याकरता ही ओवी निवडली की हे समस्त हे श्री वासुदेवो, ऐसा प्रतिती रसाचा ओतिला भावो, म्हणून भक्ता माझी रावो ज्ञानी तोची. ओवीचा अर्थ असा आहे सरळ सरळ की ज्या साधकाची भक्ताची चित्ताची वृत्ती अशी व्हायला पाहिजे, ती चित्तवृत्ती की सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, किंवा नाथबाबाच्या युक्तीप्रमाणे जे जे दृष्टी दिशे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही. अशा प्रकारे त्या साधकाची त्या भक्ताची वृत्ती असती आणि ती आपण आज वृत्ती पाहू. आणि त्याच भक्ताला ज्ञानी म्हटलेलं आहे, तोच ज्ञानी आहे. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा परा प्रमया प्रमदा विलाशिया, नमो संसार तम सूर्या परमित परमवीर्या तरुणा तरतुर्या लालन लीला. जयाचा जगी जन्म नामात झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाचे मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा सद्गुरु पूर्णानंद मूर्ती. ते नमस्कारोनी आता हे समस्त हे श्री वासुदेवो, ऐसा प्रतिती रसाचा ओतिला भावो, म्हणून भक्ता माझी रावो ज्ञानी तोचे. भक्ता माझी म्हटल्यावर भक्तामध्ये काहीतरी प्रकार असायला पाहिजे, कारण भक्त पुष्कळ प्रकारचे असतील असं त्याचा अर्थ आहे. तर ते माऊलीच्याच भाषेत आपल्याला सांगायचे. पहिला अर्थू म्हणजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिचा अर्थार्थी जाणीजे ज्ञानी या चौथा.
अशा प्रकारची भक्ताची कॅटेगरी प्रमाणे चार प्रकार केलेले माऊलीने आणि त्या चार प्रकारापैकी चौथा जो प्रकार आहे त्या भक्ताला ज्ञानी म्हटलेलं आहे, बाकीच्या तिघायला नाही. आता ते तीन भक्त कोणते कोणते, कसे कसे? पहिला आर्तो म्हणिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिजा अर्थार्थी जाणीजे, ज्ञानी या चौथा. पहिला आर्तू भक्त आहे, दुसरा जिज्ञासू भक्त आहे आणि तिसरा अर्थार्थी भक्त आहे. आर्तो भक्त म्हणजे काय, त्याचे लक्षण काय, कसा ओळखायचा हा आर्तो भक्ती, कोण कोणाला म्हणा आर्त भक्ती हा. दुसरा अर्थार्थी सुद्धा, जिज्ञासूही सुद्धा तसा दुसऱ्या नंबरचा, त्याचे लक्षण काय, आणि अर्थार्थी भक्त तिसरा, त्याचेही लक्षण काय आपण पाहणार आहोत. पहिला आर्तो भक्ती आहे, भक्त आहे, त्याचे लक्षण आहे रोगी, पीडित, लंगडे, खुळे, बहिरे, अनंत व्याधीना असे ग्रस्त झालेले, असाही सुद्धा एक वर्ग देवदेव करताना दिसतो. हे परमेश्वरा माझी व्याधी बरी कर. दुसरा भक्त आहे जिज्ञासू. जिज्ञासू भक्त काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, मला केव्हा ज्ञान प्राप्त होईल, ईश्वराची अनुभूती मला केव्हा येईल, अशी ईश्वराकडे तो मागणी मागतो. तिसरा भक्त आहे अर्थार्थी. अर्थार्थी या भक्ताची व्याख्या अशी आहे की 2 एकराचे 4 एकर होऊ दे, माझं ऐश्वर हे वाढू दे, नवे नवे गृही व्हावे धनधान्य, पोटी पुत्र संतान. आणि असे हे ते तीन प्रकारचे भक्त हे. तिन्ही प्रकारच्या भक्तामध्ये आशा दिसून आलेली आहे. नाथ बाबा म्हणतात, आशेपाशी परमदुःख, आशेपाशी नाही सुख, परमदुःख ते आशा. आशा, वासना, कल्पना, इच्छा वगैरे वगैरे सगळे एकाच इंद्रियाचे अवयव आहे. आर्तो भक्त देहाबद्दल स्वास्थ्य मागतो, जिज्ञासू भक्त ज्ञानाबद्दल मागतो आणि अर्थार्थी हा भक्त ऐश्वर्याबद्दल मागतो. असे हे आशकाम भक्तीवाले तिन्ही भक्त आशकाम आहेत आणि या आशकाम भक्तीवाले लोक भक्त ईश्वरापर्यंत पोहोचू शकत नाही.
जाऊ शकत नाही ईश्वरापर्यंत. आशा आशा ज्याने केली, आशापाशी परमदुःख, आशा सर्वासी बाधक, मुख्य दोष ते आशा. आणि असे चारी भक्त, तिन्ही भक्त ईश्वरापर्यंत जाऊ शकत नाही. आता चौथा आहे तो ज्ञानी ठरवला माऊलीनं. कसा आहे तो की मज चौथी याचे ठाई काहीची करणे नाही, म्हणून भक्त एक उपाय ज्ञानिया तोची. त्या भक्ताच्या ठिकाणी ईश्वराशिवाय आणखीन दुसरे काही नाही. त्यांचे संसार, त्यांचं रहनिमान, त्यांची वर्तणूक सगळी ईश्वरमय प्रित्यर्थ. अवघाची संसार केला ब्रह्मरूप, विठ्ठल स्वरूप म्हणोनिया. अवघाची संसार केला ब्रह्मरूप. त्या ज्ञानी या भक्ताला ईश्वराशिवाय आणखीन त्याच्या चित्तामध्ये दुसरा विषय नाही. कारण सर्वा घटी राम देहादेही एक. तो या जगामध्ये सर्व ठिकाणी देव पाहतो. वास्तविक पाहता ते सगळं खरं आहे. तुमच्यामधला जो चैतन्य अंश आहे ब्रह्माचा, तोच सर्व जीवसृष्टीमध्ये, तुमच्या जीवामध्ये आणखी इतराच्या योनीच्या जीवामध्ये, मग ते चतुष्पाद असो, ते द्विपाद असो, सहस्रपाद असो, न बिना पायाचे असो, सर्वांच्या ठिकाणी चैतन्य जे आहे ते सारखंच आहे. ये रवी सर्वांच्या हृदय देशी, मी अमुक आहे ऐशी, जे बुद्धिस्फुरे अरणिशी ते वस्तुगामी. आणि असा हा ज्ञानी भक्त त्या चैतन्यामध्ये, त्या ईश्वर स्वरूपामध्ये सर्व जग पाहतो. त्याच्या ठिकाणी भेदभाव नसतो. नव्हे नव्हे काम, क्रोध, दंभ, अहंकार हे सर्व नसतात. त्याच्या ठिकाणी पूर्णपणे निष्काम बुद्धी, समता, सत्यता याचे तो परिपूर्ण पालन करतो. समता, सत्यता पालन करण्याकरता प्रथम माणसातून स्वार्थ जायला पाहिजे. कारण स्वार्थ आणि समता ही एका ठिकाणी राहू शकत नाही. स्वार्थ म्हटला की अहंकार, काम, क्रोध हे विषय आलेच. आणि ह्या विषयामुळं परमार्थामध्ये पदोन्नती न होता घसरण होते. आणि हे जे विषय या ज्ञानी भक्ताला ते काही करू शकत नाही, कारण माऊली म्हणतात, जे तो विषयाची दाट झाडी, माझी कामा क्रोधाची साकडी, चुकावूनी आला पहाडी सदवासनेची या. हा, त्याच्या अंतकरणाच्या ठिकाणी जी वृत्ती आहे ती सर्व ईश्वरमय झालेली असते. जिकडं पाहिलं तिकडं भगवंतच दिसतात, त्याला माणूस न दिसता. हे समस्त हे श्री वासुदेव, ऐसा प्रतिती रसाचा होतीला भाव, म्हणून भक्ता माझी रावो ज्ञानी यातोचे, अशी त्याची वृत्ती झालेली असते. ज्याप्रमाणे भांडे पाण्यामध्ये बुडवलं असतं, त्या भांड्यामध्ये आतही पाणी बाहेरही पाणी, सर्वत्र पाणीच पाणी असतं. तद्वतच त्याच्या अंतकरणाच्या ज्या वृत्त्या असत्या त्या सर्व ईश्वरमय झालेल्या असत्या. जिकडं दृष्टी फिरल, जे जे दृष्टी दिशे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही. आणि या मार्गावर येताना हे काम, क्रोध, लोभ, अहंकार हे टाकूनच या मार्गावर येणं लागतं. या कामक्रोधाच्या साकडी, माझी विषयाची दाट झाडी, हे चुकावून आला पाडी सदवासनेची या. हा भक्त या कामक्रोधामधून, विषयामधून, या विषयाच्या दाट झाडीमधून समतेच्या मार्गाने चालून सत्यतेच्या पाडावर येतो. अप्रवृत्तीला डावीकडे घालून सन्मार्गाला संत समागम करून सन्मार्गाला लागतो. आजही सुद्धा या कामक्रोध, लोभ, मोह यांच्या वाटे न जाता, खिलाफ न जाता, हे आपल्याजवळ न येऊ देता संसार करणारी मंडळी सुद्धा आहे. आणि जे काम, क्रोध, मोह, मायाचा त्याग करून संसार करतात तेच खास खरे सुखी आहेत. तैसेची सर्व जाणितले, हेही म्हणणे थेकुले, जया सर्वत्र उरले द्वैत नाही. ज्या अर्थी एकम ब्रह्म आहे त्या अर्थी द्वैतम माया राहूच शकत नाही, कारण एकम ब्रह्म द्वैतम माया. आणि ज्या मायेच्या संगतीने एकदा का माणूस गेला रे गेला की मग मात्र तो भक्त म्हणूनही गिनल्या जात नाही आणि मग तो कुठलाच राहत नाही. ते मग खुशाल पुनरुपी जन्मम पुनरुपी मरणम जननी जठरी शयनम या नाव संसार या कामामध्ये तो होतो. आणि या कामामध्ये तो एकदा प्रवृत्त झाला रे झाला की अजन्म काय सांगा, लक्ष 84 योनी आणि ते अनेकच फार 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 आणखीन लांब लांब जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक. या नियमाप्रमाणे ईश्वर सगळ्यांना सद्बुद्धी सद्विवेक देवो. जे खळांची व्यंकटी सांडो माऊलीनं सुद्धा ईश्वराकडे विनंती केली की या मानव जातीच्या कल्याणाकरता समतेची सत्यतेची अत्यंत गरज आपल्या वैयक्तिक जीवनाकरता आपल्या देशाकरताही सुद्धा आवश्यक आहे. समता सत्यता फार हा मनुष्य जन्म म्हणजे मोक्षाचं दार आहे. नव्हे नव्हे मनुष्य जन्म म्हणजे मोक्षाचं द्वार. स्वर्गापर्यंत प्रवास परब्रह्म्यापर्यंत या जन्मामध्ये प्रवेश करता येतो. स्वर्ग आणि ही अवस्था स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. स्वर्गाची पायरी करून परब्रह्म्यापर्यंत नेणारा हा जन्म आहे. पण त्या साधकाची त्या भक्ताची दृष्टी तशी असावी. कशी? माऊलीच्या नियमाप्रमाणे की हे समस्त हे श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा होतीला भावो, म्हणून भक्ता माझी रावो ज्ञानी या तोचे. कारण त्याच्या ठिकाणी आपलेपणा परखेपणा राहत नाही. पाचव्या अध्यायामध्ये माऊली लिहितात की जैशी पूर्व दिशेची या राऊळी उदया येताची सूर्य दिवाळी, की येरही दिशा तियेची काळी काळी मानाई. एकदा त्याच्या अंतकरणामध्ये ईश्वर स्वरूप भरलं रे भरलं की त्याची दृष्टी ईश्वर होती. दृष्टी सृष्टी योगामध्ये फार सुंदर दिलेले उदाहरण. एक दृष्टी सृष्टी, दृष्टी या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान, आणि ते ज्ञान ईश्वरापर्यंत पोचलं, ईश्वराचं झालं की त्याची सृष्टी सगळी ईश्वरमय होते. उदाहरण महाभारतामध्ये धर्मराजे आणि दुर्योधन, ईश्वरानं सांगितलं दुर्योधना तुम्ही जा. या राजसूयज्ञ चालू असताना खूप मंडळी आलेली होती आणि दुर्योधनाला त्याच्यात सांगत दृष्टी सृष्टीबद्दल आपल्याला सांगणं चाललं की जा दुर्योधना, या मंडळीतून एक आपल्याला सज्जन माणूस पाहून आणा, त्याला यज्ञाशी काम आहे, यज्ञात त्याच्याशी काम आहे, एक सज्जन माणूस पाहून आणा. दुर्योधनाची दृष्टी अशी होती, हा काय म्हणी देवा तुम्ही काही गोष्टी करून राहिला, म्हणी भगवंता कृष्णा, अरे म्हणी हे सगळे हरामी लोक आहे, खाण्याकरता इथं आले, इथं आवडीचे पदार्थ बनतात, इच्छा भोजन दिल्या जातं, कामाचे हे म्हणे हरामी.
हे लोक निव्वळ खायाकरता आलेले हे, याच्यात सात्विक वृत्तीचा माणूस नाही, याच्यात चांगला कोणी सज्जन माणूस नाही. कारण दुर्योधनाची वृत्ती ही जशी होती तशी त्याला ती पुढी जग दिसलं. आता त्याच मंडळीमध्ये देवानं धर्मराजाला आज्ञा केली की धर्मराजे, या मंडळीतून आपल्याला एक दुर्जन माणूस पाहून आणा की त्यांचं आपलं यज्ञाशी त्यांचं काम आहे. धर्मराजे चर झाले मनामध्ये की देवा नाही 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 नाही, हे किती सात्विक लोक आहे, यांनी घरदार सोडले, मुलबाळ सोडले आणि इथे या हरिकीर्तना मंडपामध्ये या यज्ञामध्ये सामील झाले, भगवंत स्वरूपाचे स्वरूपवान. नाही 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 नाही, याच्यात कोणी दुर्जन नाही. एकाच पंक्तीमध्ये सज्जन दुर्जन दिसण्याचे प्रकार म्हणजे ज्याच्या त्याच्या वृत्तीप्रमाणे अशी ह्या चौथ्याच्या ठाई मज काहीच करणे नाही. आणि म्हणून भक्त एकोपाही ज्ञानिया तोची. हे समस्त हे श्री वासुदेव आयसा प्रतिती रसाचा ओतीला भाव, म्हणून भक्ता माझी रावो ज्ञानिया तोची. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.